नमस्कार, आज तारीख आहे बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आज मुंबई उच्च न्यायालयामध्ये काही खूप इंटरेस्टिंग निकाल लागले आहेत. आता बघा, न्यायालयाचा एक दिवस म्हणजे नक्की काय असतं? चला, आजच्या काही महत्त्वाच्या निकालांमधून आपण हेच समजून घेऊया की कायदा आणि न्याय अगदी गुंतागुंतीच्या परिस्थितीतही कशी स्पष्टता आणू शकतात. म्हणजे बघा, एकाच दिवशी कोर्टात काय काय घडू शकतं. कॉर्पोरेट जगतातले मोठे वाद, अनेक दशकजुने कौटुंबिक कलह आणि अगदी डोक्याला ताप देणारे टॅक्सचे नियम. आज आपण अशाच तीन वेगवेगळ्या निकालांचा आढावा घेणार आहोत. हा प्रवास आपल्याला दाखवेल की न्यायाची प्रक्रिया कशी चालते. चला, सुरुवात करूया एका कॉर्पोरेट केसने. एक सिंपल प्रश्न आहे. समजा एका कंपनीला खूप मोठा निर्णय घ्यायचा आहे, पण तो निर्णय घेण्यासाठी जे मुख्य लोक लागतात, म्हणजे बोर्ड ऑफ डिरेक्टर्स, तेच पुरेसे नसतील तर मग काय? मास्टर ड्रिलिंग आणि सारिल ड्रिल यांच्या केसमध्ये बरोबर हाच पेच निर्माण झाला होता.
आता या केसच्या पाया समजून घेऊ. बघा, कायद्यानुसार कोणत्याही प्रायव्हेट कंपनीमध्ये कमीत कमी दोन डायरेक्टर्स असायलाच हवेत. हे जे संचालक मंडळ असतं ना, ते म्हणजे कंपनीचा मेंदूच असतो. सगळे मोठे निर्णय तेच घेतात. आणि सारेल ड्रिलच्या केसमध्ये त्यांच्या याच मेंदूच्या अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह लागलं होतं.
तर झालं असं, सारेल ड्रिलचा बोर्डवरची संख्या हळूहळू कमी होत गेली. आधी तीन डायरेक्टर्स होते, मग मे दोन हजार सतरामध्ये एकाने राजीनामा दिला, राहिले दोन. मग दुर्दैवाने वीस मार्च दोन हजार अठराला एका डायरेक्टरचं निधन झालं आणि आता उरला फक्त एकच डायरेक्टर. आणि गंमत बघा, याच परिस्थितीत जेव्हा कायद्याने दोन डायरेक्टर्स हवे होते, तेव्हाच त्यांनी लवादाची प्रक्रिया सुरू करण्याचा एवढा मोठा निर्णय घेतला. आणि इथूनच खरा कायदेशीर सामना सुरू झाला. मास्टर ड्रिलिंगचं म्हणणं एकदम स्पष्ट होतं की हा निर्णय मुळात अस्तित्वातच नव्हता. ही एक अशी चूक आहे जी कधीच सुधारता येणार नाही. या उलट सारेल ड्रिल म्हणत होते की अहो, ही फक्त एक प्रोसिजरमधली अडचण होती, ती नंतर दुरुस्त करता येते. म्हणजे एका बाजूला कधीही न सुधारता येणारी चूक आणि दुसऱ्या बाजूला नंतर दुरुस्त करता येणारी कृती. चला, आता कॉर्पोरेट जगतातून थेट एका कौटुंबिक वादाकडे येऊया. ही गोष्ट आहे दोन बहिणींची, कृष्णाबाई आणि सावित्रीबाई. त्यांच्यातला मालमत्तेचा वाद तब्बल चार दशकांपासून सुरू होता आणि या केसमध्ये कायद्याच्या कलमांपेक्षाही जास्त महत्त्वाचा ठरला तो म्हणजे वेळ. या केसची टाईमलाईन पाहिली की सगळा प्रकार लक्षात येतो. बघा, वडिलांच्या निधनानंतर एकोणीसशे सत्तावन्नमध्ये कृष्णाबाईंचं नाव कूळ म्हणून लागलं आणि एकोणीसशे एकसष्टमध्ये तर त्यांच्या नावे विक्री प्रमाणपत्रच तयार झालं, म्हणजे कायदेशीर मालकी हक्क पक्का. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्यांची बहीण सावित्रीबाई यांनी आपला हक्क मागण्यासाठी थेट दोन हजार दोन सालची वाट पाहिली. म्हणजे बघा किती मोठा गॅप आहे.
तब्बल चव्वेचाळीस वर्षे. एवढा उशीर? कायद्याच्या जगात वेळेला खूप खूप महत्त्व आहे. तुम्ही तुमचा हक्क वेळेत मागितला पाहिजे आणि या केसमध्ये हा चव्वेचाळीस वर्षांचा उशीरच सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ठरला. आणि यावर मुंबई उच्च न्यायालयाचं एक वाक्यच सगळं काही सांगून जातं. एकोणीसशे सत्तावन्न पासून दोन हजार दोन पर्यंत फिर्यादी सावित्रीबाईंचं मौन बरेच काही सांगून जाते. म्हणजे कोर्टाने सरळ सांगितलं की तुमचं इतक्या वर्षांचं गप्प बसणं हेच दाखवतं की तुम्ही परिस्थिती स्वीकारली होती. कायद्याच्या नजरेत इतकी वर्ष शांत बसून अचानक जागे होण्याला काही अर्थ नाही. त्यामुळे निकाल एकदम सरळ आणि स्पष्ट होता. कोर्टाने ते एकोणीसशे एकसष्ट सालचं विक्री प्रमाणपत्र अंतिम मानलं आणि सावित्रीबाईंचा दावा सरळ सरळ फेटाळून लावला. यातून कायद्याचं एक मोठं तत्व समोर येतं, ते म्हणजे फायनॅलिटी. कायदेशीर निर्णय एकदा फायनल झाला की झाला, त्याला उगाच वर्षानुवर्षांनी आव्हान देता येत नाही. चला, आता शेवटच्या केसकडे वळूया. ही केस आहे प्रसिद्ध कंपनी बोरोसिल ग्लासवर्क्स आणि टॅक्स डिपार्टमेंटमधली. प्रश्न जरा टेक्निकल आहे, पण त्यावर लाखो रुपयांचा कर अवलंबून होता. प्रश्न काय होता, तर काच बनवण्यासाठी जे फर्नेस ऑइल वापरलं जातं ते कन्झ्युमेबल म्हणजे वापरून संपणारी वस्तू आहे की मशिनरी म्हणजे यंत्राचाच एक भाग आहे? आता हा मुद्दा एका सोप्या उदाहरणाने समजूया. टॅक्स डिपार्टमेंटचं म्हणणं होतं की फर्नेस ऑइल म्हणजे गाडीतलं पेट्रोल, तुम्ही वापरता, ते संपून जातं. याउलट बोरोसिल म्हणत होतं की नाही, ते गाडीच्या इंजिनसारखं आहे, ते यंत्राचाच एक अविभाज्य भाग आहे. आता हे वर्गीकरण इतकं महत्त्वाचं का? कारण यावरच टॅक्समधली सूट अवलंबून होती. या वादाचं मूळ आहे एका टॅक्सच्या नियमात, नियम फोर्टी वन डी. सोप्या भाषेत सांगतो, मॅन्युफॅक्चरर्सना टॅक्स क्रेडिट मिळतं, पण जर त्यांनी तयार माल राज्याबाहेरच्या त्यांच्याच ब्रांचला पाठवला तर कन्झ्युमेबल्सवरची ही सवलत सहा टक्क्यांनी कमी होते, पण मशिनरीवर ही कपात होत नाही. आता कळलं फर्नेस ऑइल काय आहे हे ठरवणं का महत्वाचं होतं? सगळा खेळ त्या सहा टक्क्यांचा होता.
आणि बोरोसिलसाठी हा आकडा खूप मोठा होता, कारण त्यांच्या एकूण विक्रीपैकी जवळजवळ एकोणचाळीस टक्के माल हा बाहेरच्या शाखांना जायचा. म्हणजे विचार करा, एवढ्या मोठ्या रकमेवरची सहा टक्के टॅक्स सवलत जाणं हे कंपनीसाठी किती मोठं नुकसान होतं.
तर मग निकाल काय लागला? कोर्टाने टॅक्स डिपार्टमेंटचं म्हणणं मान्य केलं. निकाल स्पष्ट होता. फर्नेस ऑइल हे उत्पादन प्रक्रियेत वापरलं जातं, ते संपतं, त्यामुळे ती एक उपभोग्य वस्तू आहे. याचाच अर्थ बोरोसिलला त्या सहा टक्के सेट ऑफ कपातीला सामोरं जावं लागणार होतं. तर आज आपण आज तीन अगदी वेगवेगळ्या केसेस पाहिल्या. एक कॉर्पोरेट कायदा, एक कौटुंबिक मालमत्तेचा वाद आणि एक टॅक्सचा किचकट मुद्दा. वरवर पाहिलं तर या तिन्हींचा एकमेकांशी काहीही संबंध वाटत नाही, पण या तिन्ही निकालांमध्ये न्यायालयाच्या विचार करण्याचा एक समान धागा आहे. तो काय आहे?
या तीनही केसेसमधून न्यायाची तीन मोठी तत्त्व आपल्यासमोर येतात. पहिलं आहे प्रोसिजरल इंटिग्रिटी, म्हणजे कायद्याने जी प्रक्रिया सांगितली आहे ती तुम्हाला पाळावीच लागेल. दुसरं, कायद्याची अंतिम निर्णय क्षमता, म्हणजे कायदेशीर गोष्टींना एक शेवट असतो, तो स्वीकारावा लागतो. आणि तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं, कायद्याचा कठोरपणे अर्थ लावणं, म्हणजे जे लिहिलंय तेच अंतिम, कोर्ट त्यात स्वतःचं काहीही घालणार नाही.